राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी संपूर्ण भारतभर नवीन मंदिरे बांधली. जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. जहागिरीच्या ठिकाणी राजवाडे बांधून शिल्पकलेला उत्तेजन दिले. त्यामुळे अनेक कुशल कारागिरांना काम मिळाले. त्यांनी महेश्वर येथून कारागीर बोलावून महाराष्ट्रातील शिल्पकलेला उजाळा दिला. अहिल्यादेवींनी केलेली कामे 250 वर्षानंतर आजही सुस्थितीत आहेत. होळकर रंगमहालामुळे नाशिक जिल्ह्यातील चांदवडची जगभरात ओळख निर्माण झाली आहे. चांदवडच्या या रंगमहालाचे प्रवेशद्वार भक्कम व दिव्य असून अंबारीसह हत्ती सहज प्रवेश करू शकतो. या प्रवेशद्वारातील दरवाजास सुरक्षेसाठी लोखंडी सुळे आहेत. प्रवेशद्वाराला लागूनच तटभिंतीची रुंद भिंत असून प्रत्येक कोपऱ्यात मजबूत अशा बुरुजांनी बंदिस्त केलेले आहे. दगडामध्ये बांधकाम केलेले प्रवेशद्वार भक्कम असून प्रवेशद्वारातून आत येताच उजव्या बाजूला एक मंदिर आहे. समोर दिवाणखान्यासह प्रशासकीय कचेरी दिसते. पुढे आल्यावर 5 मजली वास्तूची भव्यता दिसून येते. बाह्य कचेरी व दरबाराला आतील वास्तू एका प्रवेशद्वाराने जोडली आहे. या प्रवेशद्वारातून आत येताच 65 बाय 60 फुटांचा भव्य चौक लागतो. या चौकाभोवतीच रंगमहालाची उभारणी करण्यात आली आहे. रंगमहालाच्या रचनेच्या व अलंकरणाच्या दृष्टिकोनातून 3 भाग पडतात. पहिल्या भागात सरदारांचे निवासस्थान असून ते दुसऱ्या मजल्यापासून सुरू होते. म्हणूनच दुसरा मजला काष्टशिल्पाने व रंगकामाने सुशोभित करण्यात आला आहे. प्रस्तुत सुशोभीकरण अहिल्यादेवींच्या काळात झाले असावे असा तर्क लावला जातो. नाशिक जिल्ह्यातील चांदवड होळकरशाहीतील महत्त्वाचे केंद्रबिंदू असलेले ठिकाण होते. चांदवडला होळकरांची दक्षिणेतील राजधानी म्हणून ओळखले जाते. या शहराला मोठा ऐतिहासिक वारसा आहे. थोरले सुभेदार मल्हारराव होळकर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कारकिर्दीत निर्माण झालेल्या रंगमहालाची जगभर कीर्ती पसरलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सुभेदार तुकोजीराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांनी आपापल्या कारकिर्दीत चांदवडचा कायापालट केलेला आहे. मुळात चांदवड हा अतिशय मागास, दुर्गम आणि दुष्काळी भाग आहे. औरंगजेबाच्या 22 सुभ्यातील चांदवड हा 140 गावाचा परगणा होता. होळकरशाहीत भरभराटीस आलेल्या चांदवडची जहागिरी उत्तरेतील नेत्रदीपक कामगिरीबद्दल बादशहाकडून इनाम मिळाली होती. श्रीमंत पेशव्यांच्या संमतीने मल्हाररावांनी चांदवडची जहागिरी स्वीकारून सटवाजी देशमुख यांच्या मुलाकडून 25,000 रुपयात चांदवडची देशमुखी विकत घेतली आणि चांदवडची नवीन ओळख निर्माण करण्याचे काम मल्हाररावांनीच केले. अशा या सोनेरी चांदवडचा इतिहास असल्याचे होळकर राजघराण्याचे अभ्यासक रामभाऊ लांडे यांनी सांगितले.
इसवी सन 1740च्या आसपास महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे सांगितले जाते. मंदिराला जाण्यासाठी जुन्या दगडी पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढून वर गेल्यावर मंदिराचे भव्य असे दगडी प्रवेशद्वार आहे. महामार्गावरून दिसणारे हे भव्य दगडी प्रवेशद्वार म्हणजेच चांदवडच्या ऐतिहासिक वैभवाची साक्ष आहे. पावसात तर प्रवेशद्वारापासून आणि दगडी पायऱ्यावरून खाली खळखळणारे पाणी पाहून मन मोहून जाते. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर प्रशस्त पटांगण आणि भव्य मंदिर समोर दिसते. पटांगणात उंचच उंच अशा दोन भव्य दगडी दीपमाळा आपल्या स्वागतासाठी तयार असतात. मंदिराचे आवार खूप छान आणि सुशोभित केलेले आहे. तिथूनच चंद्रेश्वर गडावरील चंद्रेश्वर महादेवाचे मंदिर दिसते. मंदिरातील गाभाऱ्याच्या पूर्वेस पडवळीत नंदी, महादेवाची पिंड, संगमरवरी छोटी देवी, पादुका, मारुती व मायदेवीचा भव्य मुखवटा आहे. देवीचा मुख्य गाभारा हा तांबकडा कोरून बनवलेला आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यासुद्धा रेणुका देवींच्या प्रमुख उपासक होत्या. रेणुका देवीच्या दर्शनासाठी अहिल्यादेवी भुयारी मार्गाने रंगमहालातून जात असत. आजही रंगमहालातून देवी मंदिरापर्यंत जाण्यासाठी भुयारी मार्ग असल्याचे सांगितले जाते, परंतु सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते आता बंद करण्यात आले आहे. पालखीमधून रंगमहालात असलेला देवीचा सोन्याचा मुखवटा, इतर अनेक सोन्याचे दागिने, मोत्याचे अलंकार व महावस्त्र मिरवून देवीला नेले जातात व परत आणून रंगमहालात ठेवले जातात. तसेच दसऱ्याच्या दिवशी रेणुका देवीची पालखी सीमोल्लंघनासाठी गावाबाहेर असलेल्या खंडेराव मंदिरात नेली जाते. ही सर्व व्यवस्था रंगमहाल व मंदिराची देखभाल होळकर ट्रस्टमार्फत केली जाते. या जागृत असलेल्या रेणुका देवीचे रूप दिवसातून तीन वेळा बदललेले स्पष्टपणे दिसून येते. प्रातःकाळी बाला, मध्यान्ही युवा आणि सायंकाळी वृद्धा अशी दिवसातली तीन रूपे देवीच्या मुखवट्यावर स्पष्ट दिसतात. अशा उत्कृष्ट मूर्तीचे सौंदर्य बघण्यासाठी चांदवड नगरीला एक वेळ अवश्य भेट द्यायलाच हवी. घोंगडी न्यूजसाठी कॅमेरामन एकनाथ हंगरगेसह मनोज कोरडे, चांदवड, नाशिक.